आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमदी पोलीस ठाणे अंतर्गत संख उमदी, कोणते बोंबलात, माडग्याळ येथे पोलीस सशस्त्र संचलन करण्यात आले. यावेळी जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सर्व पोलीस तुकडी व दिल्लीचे CISF तुकडी यांनी गावात सशस्त्र संचलन केले. जत पूर्व भागातील संख, माडग्याळ, कोणते बोंबलात, उमदी येथील गावातील प्रमुख चौक व गावातील अनेक चौकातून पोलीस सशस्त्र संचलन करण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीवेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी उमदी पोलिसांकडून व दिल्लीचे CISFचे तुकडे ने संखमध्ये फेऱ्या करत संचलन केले. यावेळी जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Sandeep Shinde, CISF assistant commander Ansar Hussain, inspector Manish Kumar, Himanshu Verma यांच्या उपस्थितीत पोलीस संचलन करण्यात आले.